राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दिल्लीत आपने मिळवले छप्पर फाडके यश, दिल्लीसह नांदेडमध्ये आनंदोत्सव. किरण बेदीसह अनेक दिग्गज पराभूत. आधी सत्ता सोडायचं धाडस दाखवा, मग टीका करा, भाजपचं उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर. स्वस्त धान्य दुकानदाराच्या विविध मागण्यासाठी आज नांदेड तहसीलवर मोर्चा. कंधार येथे दोन जुगार अड्ड्यावर धाड. आता बातमीपत्र विस्ताराने. एकूण जागा सत्तर, आप सदुसष्ट, भाजप तीन, काँग्रेस शून्य, इतर शून्य. हा ऐतिहासिक कौल आहे दिल्ली विधानसभा निवडणुकांचा. अवघ्या नऊ महिन्यात मतदार राजाने मोदी लाटेला ओहोटी लावत आपला माणूस अरविंद केजरीवाल यांच्यावर विश्वास टाकला आहे. केजरीवाल यांच्या सुनामीत भाजपच्या मुख्यमंत्री पदाचे या उमेदवार किरण बेदी आणि काँग्रेसचे दिल्लीतील नेतृत्व अजय माकन यांचाही पाडाव झाला. गेल्या निवडणुकीत बत्तीस जागा जिंकणाऱ्या आपने यावेळी जोरदार मुसंडी मारत सदुसष्टचा आकडा गाठला आहे. आपच्या या लाटेमुळे अठ्ठावीस आमदारांची भाजप अवघ्या तीन जागावर आली, तर दिल्ली विधानसभेत काँग्रेस औषधालाही उरली नाही. गेल्यावेळी आठ जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला यावेळी खाते उघडता आले नाही. काँग्रेसच्या वाट्याला गोल्डन डक आला. दिल्ली जिंकण्यासाठी भाजपने सर्व शक्ती पणाला लावली होती. पक्षातून विरोध असतानाही ऐन निवडणुकीच्या तोंडावर किरण बेदी यांना पायघड्या घालण्यात आल्या. बेदींना भाजप प्रवेश देऊनच लगेचच मुख्यमंत्री पदाचा या उमेदवार म्हणून केजरीवाल त्यांच्या विरोधात मैदानात उतरविण्यात आले, पण त्यांचा पराभव झाला. तसेच देशाची राजधानी दिल्लीमध्ये झालेल्या नुकत्याच निवडणुकीमुळे आम आदमी पार्टीला भरघोस मत मिळाले आहे. त्यामुळे नांदेडसह बिलोलीतही आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या विजयाने भारावून जाऊन बिलोली येथे या पक्षाचे जे काही पदाधिकारी, कार्यकर्ते पक्षाशी नाळ जोडून कार्य करत आहेत, त्या अनुषंगाने नांदेडसह बिलोली येथे फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवार किरण बेदी यांच्यावर कृष्णानगर मतदारसंघातून पराभूत होण्याची नामुष्की ओढवली आहे. किरण बेदी यांना आम आदमी पक्षाच्या एस के बग्गा यांच्याकडून दोन हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला आहे.
दिल्लीत आपच्या झाडूने अन्य पक्षाची सफाई केली असून आपच्या झंझावातासमोर अनेक दिग्गजांचा पराभव झाला आहे. केजरीवाल यांच्यासोबत विधानसभेत डिबेट करू असे म्हणणाऱ्या किरण बेदीचे विधानसभेत प्रवेश करण्याचे स्वप्न भंगले. कृष्णानगर मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या किरण बेदी पराभूत झाल्या आहेत. भाजपाचे दिल्लीतील ज्येष्ठ नेते व उमेदवार जगदीश मुखी यांचाही जगतपुरी मतदारसंघातून पराभव झाला आहे. काँग्रेसचे उमेदवार अजय माकन, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या कन्या शर्मिला मुखर्जी, किरण वालिया यांचाही पराभव झाला आहे. या दिग्गज नेत्यांचा आपच्या नवख्या उमेदवारांनी पराभव केला हे देखील विशेषच. आपमधून भाजपात आलेले विनोद कुमार बिन्नी यांचाही पराभव झाल्याचे समजते. नरेंद्र मोदी हे भाजपचे सर्वात मोठे नेते आहेत. त्यांचं नेतृत्व मान्य नसेल आणि त्यांच्यावर टीका करायची असेल तर आधी सत्ता सोडण्याचं धाडस दाखवा, मग टीका करा, असं प्रत्युत्तर भाजप आमदार आशिष शेलार यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दिलं आहे. शेलार यांच्या या प्रतिउत्तरामुळे दिल्ली निकालावरून शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपल्याचे चित्र आहे. दिल्लीमध्ये लाजीरवाण्या पराभवानंतर भाजपला टोले लगावण्याची संधी शिवसेनेनं अजिबात सोडली नाही. लोटेपेक्षा सुनामी मोठी असते असा खोचक टोला उद्धव ठाकरे यांनी भाजपला लगावला. दुसरीकडे शिवाय दिल्लीचा निकाल म्हणजे मोदीचा पराभव नाही असाच बचाव भाजप नेत्यांनी सुरू केला आहे. मात्र हा पराभव मोदीचाच आहे असं त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी ठासून सांगितलं. दिल्लीतल्या निकालानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे हे चांगलेच खुशीत दिसत होते. याबद्दल पत्रकारांनी त्यांना छेडल्यावर जो आनंद तुमच्या मनात आहे तो माझ्या चेहऱ्यावर दिसतोय असं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं. तसंच जनतेला गृहीत धरू नका असा इशाराही भाजपला दिला. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. विविध प्रलंबित मागण्यासाठी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने मंगळवारी तहसील कार्यालयासमोर निदर्शने आंदोलन करून मागण्यांचे निवेदन तहसीलदार शिवाजी राठोड यांना सादर करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व संघटनेचे अध्यक्ष संजय डोंगरे, उपाध्यक्ष कामराज जाधव व दत्ता दोनकेवार, सचिन भवरे, सहसचिव माधव रोंद्रे, कोषाध्यक्ष मिलिंद सरपे यांनी केले. स्वस्त धान्य दुकानदाराच्या अनेक मागण्या अनेक वर्षापासून राज्य सरकारकडे प्रलंबित आहेत. सरकार या मागण्याकडे दुर्लक्ष करत असल्याने स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची राज्यात आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. स्वस्त धान्य दुकानातील कमी केलेला रॉकेलचा कोटा पूर्ववत करा, स्वस्त धान्य दुकानदारांना सरकारी कर्मचाऱ्यांना रजा द्या, स्वस्त धान्य दुकानदारांना दुकानाचे भाडे, वीज बिल, नोकरांना शासनाने पगार द्यावा, स्वस्त धान्य दुकानातून गॅस सिलेंडरचे वितरण करावे, एपीएल बंद केलेल्या धान्याचे पुन्हा पूर्ववत वितरण करून सुरू करावे, यासह अनेक मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जावेद चव्हाण, जी एन तिरमनवार, शिवाजी सूर्यवंशी, अशोक राऊत, रमेश पाटील, सिंधुताई, श्रीनिवास कायापाक, स्वामी तिरणगवार, आशाताई कदम, पांडुरंग केंद्रे, भीमराव मेश्राम, रामोलू यांच्यासह अनेक स्वस्त धान्य दुकानदार सहभागी झाले होते. कंधार येथील महाराणा प्रताप चौक जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात आरोपी शेख समीर शेख मोहम्मद वय एकोणपन्नास वर्षे, राहणार राम रहीम नगर याने आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी कमिशनवर बेकायदेशीररित्या कल्याण नावाचा जुगार खेळत व खेळवत असताना एकूण तीन हजार सहाशे पन्नास रुपयाचे जुगाराचे साहित्य पकडले असून पुढील तपास खेडकर हे करीत आहेत. तर दुसऱ्या घटनेत कंधार येथील लहुजी साळवे चौक येथील आरोपी सुलतान शहा सलीम शहा वय पस्तीस वर्ष, राहणार राम रहीम नगर यानेही कल्याण नावाचा जुगार खेळत व खेळवीत असताना तीन हजार सातशे सत्तर रुपयाचा जुगार साहित्य पकडले असून पुढील तपास खेडकर हे करीत आहेत, अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दिल्लीत आपने मिळवले छप्पर फाडके यश, दिल्लीसह नांदेडमध्ये आनंदोत्सव. किरण बेदीसह अनेक दिग्गज पराभूत. आधी सत्ता सोडायचं धाडस दाखवा, मग टीका करा, भाजपचं उद्धव ठाकरेंना प्रतिउत्तर. स्वस्त धान्य दुकानदाराच्या विविध मागण्यासाठी आज नांदेड तहसीलवर मोर्चा. कंधार येथे दोन जुगार अड्ड्यावर धाड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.